आलेल्या वारकऱ्यांना आरोग्याच्या चांगल्या सुविधा देण्यासाठी आणि घनकचऱ्याचे व्यवस्थापन करण्यासाठी नगर परिषदेचे 400 कर्मचारी आणि इतर 1,500 कर्मचारी असे 2000 कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून पालिका प्रशासन या ठिकाणी स्वच्छतेचं काम करत आहे. या सर्व भाविकांना 40 MLD पर्यंत शुद्ध पाणी पुरवठा नगर परिषद प्रशासन करण्याचा प्रयत्न करत आहे. वाखरीचा पालखीतळ, 65 एकर भक्तिसागर, वाळवंट आणि दर्शन रांग या ठिकाणी 60 नगर परिषदेच्या पाण्याच्या टँकरच्या माध्यमातून आणि शासनाच्या 100 पाण्याच्या टँकरच्या माध्यमातून असं एकत्रित 160 टँकरच्या माध्यमातून शुद्ध पाणी पुरवठा करण्यासाठी नगरपालिका प्रशासन काम करत आहे. या कालावधीमध्ये शहरातील सर्व रस्ते अतिक्रमणमुक्त राहण्यासाठी शहरामधील प्रदक्षिणा मार्ग आणि मुख्य पालखी मार्ग यावरती नागरिकांना चालण्यासाठी सुसज्ज रस्ते मिळावेत याकरिता 6 अतिक्रमण पथकाच्या माध्यमातून पूर्ण वेळ अतिक्रमण पथकामार्फत कारवाई केली जात आहे. तसेच आलेल्या भाविकांना चांगले रस्ते मिळण्यासाठी सर्व रस्त्यांवरती खडीकरणाचे काम, खड्डे बुजवण्याचं काम पूर्ण केलं असून शहरातील आल्यानंतर वारकऱ्यांना त्रास होऊ नये म्हणून रस्त्यावरील सर्व धूळ, राडारोडा, कच, माती, दगड इत्यादी सर्व गोष्टी काढून टाकून वारकऱ्यांसाठी चांगल्या रस्ते तयार करण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत.